नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Ashanka's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत Prawns biryani. तर चला पाहूया त्याची रेसिपी. मस्तपैकी कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि आता कोलंबी मॅरिनेट करून ठेवून देऊया. मॅरिनेशनसाठी मी घेतलेला आहे आपला घरचा मसाला, धने पावडर, हिंग, Cumin पावडर, हळद आणि लिंबाचा रस. इथे घेतलेलं आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक एक तास मी मॅरिनेशनसाठी ठेवून दिलं. फोडणीसाठी मी घेतलेला आहे तेजपत्ता आणि हिरव्या मिरच्या आणि कांदा आणि मस्त आपला घरचा मसाला, Cumin पावडर आणि coriander पावडर आणि थोडंसं हिंग, जास्त नाही टाकायचं आहे, हळद. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. पूर्ण टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. आणि इथे मी भुना मसाला एक चम्मच ॲड केलेला आहे आणि आता मिक्स करून त्याच्यात कोलंबी ॲड करून घेतलेली आहे. छानपैकी मिक्स करून मीठ ॲड करून त्याला शिजवत ठेवलेलं आहे. गरम पाण्यात ॲड केलं आहे मी स्टार ॲनिस, मोठी वेलची, सिनेमन स्टिक, जावित्री आणि धुतलेले तांदूळ आणि घी आणि पाणी. छानपैकी त्यांना बॉईल करत ठेवलेलं आहे आणि एका साईडला कोलंबी पण आपली रेडी झालेली आहे आणि तिला जरा सुकी बनवायची आहे, म्हणजे बिर्याणीमध्ये छान टेस्ट येते. आणि भात आणि कोलंबी दोन्ही रेडी झाले. आता आपण लेअरिंग करून घेऊया. इथे मी कोणत्याही प्रकारचं Food कलर यूज नाही केलेला आहे. मस्तपैकी दूध, गरम दूध, त्याच्यामध्ये सॅफ्रॉन ॲड केलेला आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवलेलं आहे आणि छान येल्लो कलर असा राईसवरती येतो. आणि पहिली कोलंबीची ग्रेव्ही, राईस आणि त्याच्यावरती फ्राईड ऑनियन कलर टाकून छान असे दोन लेअर तयार करून घेतलेला आहेत. आणि मस्तपैकी त्याच्यावरती मिंट लीव्स ॲड करून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला स्टीमिंगसाठी ठेवून द्यायचे आहेत. जे आपले राईस हाफ कुक असतात ते फुल कुक्ड होऊन जातात आणि छान असा फ्रेग्रन्स येतो मिंट लीव्समुळे आणि खूप छान लागतं. आता मी हे स्टीमिंगला ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यासोबत रायता आणि मस्त बिर्याणी एन्जॉय करूया. आणि तुम्ही पण ही नक्की ट्राय करा रेसिपी, तुम्हालाही फार आवडेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली बिर्याणी रेडी झाली आहे. खूप छान असा सुगंध येतोय घरामध्ये. आता आपण टेस्ट करूया. खूप छान फ्लेवर्स आलेत बिर्याणीमध्ये आणि खूप छान लागते, अप्रतिम. तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो अँड शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.